सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
अ, सातारा जिल्ह्यात लोकसभेच्या उमेदवार बाब बाबतीत आघाडीला अपयश आलंय, पण ॲक्च्युली एक्झिट पोलचं जर अ, अंदाज पाहता किंवा एकंदरीत साताराची जिल्हा जिल्ह्यातील जनतेच्या तोंडात तुतारी तुतारी हा म्हणजे अनुकूल वातावरण एकंदरीत असताना शशिकांत शिंदे वैयक्तिकरित्या कमी पडले की आघाडी कमी पडली, नेमकं काय तुमचं चिंतन?
नाही, आता बघा, ह्याला आम्ही सगळेच जबाबदार आहोत त्या पराजयाकरता. मला तर खूपच धक्का बसला की आम्ही थोडंसं मला वाटतं गृहीत धरलं की आमचा विजय निश्चित आहे. तर त्यामध्ये दोन कारणं होती की एक तर मागच्या निवडणुकीचा निकाल डोळ्यासमोर होता आणि ज्याप्रमाणे तिकीट आणायला जो काही प्रयत्न झाले, तिकीट आणल्यानंतर पंधरा एक दिवस घोषित झालं नाही वगैरे, वातावरण दूषित होतं. उमेदवारीबद्दल चर्चा, कोणाला द्यायची कोणाला द्यायची नाही वगैरे चर्चा झाली. अनेक कारणं आहेत, त्यामध्ये आम्ही कमी पडलो. कदाचित आम्हाला आमचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला. आता पिपाणी वगैरेचा विषय झाला, पण तरी आम्ही कमी पडलो असं मी म्हणतो. आता पिपाणी फ्रीज केलेली आहे, चिन्ह गोठवलेलं आहे. त्यावेळेला आधी गोठवलं असतं, ती विनंती राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे केली होती की तुतारी पिपाणी एकसारखी दिसते, पिपाणी गोठवा, ती नाही गोठवली. त्यामुळे आता किती मतं पडली काय झाली ते तुम्हाला माहिती आहे, पण तरी मी त्याच्यात समाधानी नाही किंवा ते काही एक्सक्यूज सांगणार नाही की पिपाणी होते वगैरे, आम्ही कमी पडलो. त्यामुळं बाहेर जरा थोडंसं मिटिंग घ्यायला पाहिजे होता वगैरे नाही घेता आलं. ते विश्लेषण आम्ही केलं. मी चार दिवस प्रत्येक कार्यकर्त्याला वन ऑन वन कराड दक्षिणमध्ये बसवलं की कुठं चुकलं काय चुकलं. बाकी आता पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात झाला, तो होणार होता, तो होणार आहे. पण आमचं अपील लोकांना असणार आहे की तुम्ही तुमचं सत्वशील, तुमचं स्वाभिमान विकू नका, कारण हे शेवटी मग तुम्हाला संविधान हे आता जे चाललंय आर एस एसला चालू करा, हे कुठल्या दिशेने सरकार चाललंय हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला खात्री आहे की कुणी किती पैसे वाटायचा प्रयत्न केला, विकत घ्यायचा मत प्रयत्न केला तर त्याला यश येणार नाही. शेवटी लोकांचे चोरलेले पैसे आहेत, त्यांना परत मिळाले तर ठीक आहे.